So hello everyone, good morning guys. So आजचा मी व्लॉग जो बनवत आहे तो ह्यावर आहे की आज मी खूप महिन्यानंतर या वर्षानंतर बोलू शकता तुम्ही शूटला जात आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज पाऊस असणार तर मी साडीवर शूट करणार आहे आणि खूप छान शूट होणार आहे आजचा माझा. आणि मी खूप एक्सायटेड आहे त्या शूटसाठी, कारण खूप महिन्यानंतर करते आणि ॲक्च्युली तो कोलॅब आला आहे, मी त्यासाठी जास्त एक्सायटेड आहे. सो बघूया आजचं शूट कसं करतोय आपण. आणि आज घरात खूप कामं पण आहेत मला, घरातली पण कामं आहेत आणि रील्स पण बनवायचे आहेत मला, कारण की बिफोर आफ्टरचे रील्स बनवायचे राहतात. सो ते रील्स पण बनवायचे आहेत काही आणि घरातली कामं पण करूया. आणि सगळ्यात आधी आपल्याला वेदर चेक करावं लागेल, कारण वेदरच ठरवेल माझा शूट कसा होणार आहे तो. सो तुम्ही बघू शकता, काय वाटतं तुम्हाला बघून की पाऊस पडेल की नाही? हे कॅमेरामध्ये असं वाटतंय हा पाऊस पडणार आहे, बट काय नाही, फुल क्लिअर आहे भाई, काय पाऊस बिऊस पडणार नाहीये. प्लीज देवा पाऊस पाडाच, जोरदार पाऊस पाडाच. मी गुगलवरती वेदर पण चेक करते. आणि ही बघा, ही आमची कॅन्डी कसं झोपला इथे. आज याची आंघोळ घालावीशी वाटते मला. काय करूया गाईज? सो असाच माझा पूर्ण व्लॉग बघत राहा, बघूया आपण काय काय करतोय आज. सो आता मी इथे चहा ठेवलेली आहे आणि पद्धतशीर मी अद्रक असं ठेचून घेणार आहे. हे असतात माझी घरची कामं. <laughs> आणि आता जशी चहा उकळेल तोपर्यंत आपण घरातलं जरा झाडू मारून घेऊया म्हणते मी. मला अद्रकवाली चहा खूप आवडते. मलाई सोबत गेलेली आहे, जी माझ्या मम्मीला आवडत नाही, कारण की व्लॉग काढायचा होता तर मी मलईला कसं थांबवू. सो मलाई सोबत गेलेली आहे. आता प्या हीच चहा. आंघोळीला जायच्या अगोदर मी काय करते, हे ना मी हेअर ग्रोथ सिरम बनवलंय घरात. रोजमेरी आणि मेथीचं पाण्याचं उकळून घेतलंय त्याला, रोजमेरीला आणि मेथीच्या पाण्याला अप्लाय करते माझ्या ड्राय हेअर्सवरती आणि हे डिरेक्टली असं स्कॅल्पवरती अप्लाय करते मी. आणि खरंच खूप चांगले रिझल्ट आहेत त्याचे.
आणि मी विचार करते की मी कर्ल्स करू आता, म्हणजे हीटलेस कर्ल्स, हां, ताकी मला ते शूटच्या वेळेस खूप छान असे यायला पाहिजे. तर कशाने करू मी? तर मी बघते काहीतरी जुगाड हीटलेस कर्ल्सचा. वेट, माझ्याकडे कर्लिंग मशीन आहे, बट मला त्याच्याने नाही करायचं, कारण की त्याच्याने केलं ना खूप शॉर्ट होऊन जातात केस आणि त्याच्याने एवढा व्हॉल्यूम नाही येत, त्याच्याने व्हॉल्यूम येतो मस्त. काहीतरी मिळालं आहे मला, थोडंसं स्ट्रेची आहे, रबरी आहे. सो बघू काम करतं का नाही. खूप मोठं आहे आणि माझे केस खूप छोटे आहेत, तरी पण ट्राय करून बघूया आपण काय होतं ते. खूप फनी दिसते मला माहिती आहे, बट आता शूटसाठी करावं लागेल आपल्याला. आता आपण आपल्या थोड्याची शेविंग करणार आहोत. सो इकडे मी घेतले ॲलोवेरा जेल आणि हा पॅड. बघा आता चेहऱ्याला लावायचं, काही घेऊ शकता तुम्ही, ॲलोवेरा जेल गरजेचं नाही आहे. सो असं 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 जसं माणसं फोम लावतात तसं आम्ही ॲलोवेरा जेल लावतो. स्किन अशी टाईट पकडायची, असं असं करायचं आणि शेविंग केल्यानंतर मेकअपही खूप छान बसतो. करून बघूया थोडा वेळ, कारण ते काय सो असे कर्ल्स झालेले आहेत.
स्प्रे मार ना थोडस. तसंच तसं.
इथे पूजा पण झालेली आहे. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी हे हा लाडू खाल्ला ना की दिवसभर पोट भरल्यासारखं वाटतं. तो हा आहे माझा सध्याचा फेवरेट कप. खूप मोठा असा पसरट तोंड आहे त्याचं आणि I love this cup. तर यात आपण चहा पिणार आहोत. सो नाश्ता करूया चला. सो आत्ता माझे कर्ल्स ना पूर्ण सुटले होते. सो मी काय केलं माहिती आहे का? Let me show you. Wait, हे कर्ल्स दिसतात ते कसे गेले माहिती का मी?
याच्याने असा धरला आणि असा पिळला नुसता आणि झाले कर्ल्स. सी, ह्या साईडचे सुटले थोडे, पण या साईडचे असेच होते. सी, आता मी जेव्हा शूटला जाईल ना तेव्हा यांना खोलेल पद्धतशीर आणि मग हे मस्त कर्ल्स होतील. भारी वाटतं का ना यार? हे असं ना असं अडकवायचं आणि असं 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 गोल फिरवायचं, होतात असे लगेच. सो हा इतका पसारा केल्यानंतर मी डिसाईड केलेली गोष्टी आहे हे. सो ही साडी मी वेअर करणार आहे. हे बँगल्स मी काढलेले आहेत, ही रिंग आहे आणि हे कानातले चार चांद लावणार आहेत माझ्या साडीला. आणि हा हार ठीक आहे, म्हणजे ऑप्शनला ठेवला आहे, असं गरजेचं नाही की घालेनच मी म्हणून. सो हा आउटफिट आहे, ब्लॅक अँड व्हाईट थीम असणार आहे. आणि बघूया कसा येतो आपला लुक. सध्या आपण गाऊनवरच आहोत, सो रेडी होऊया. सो गाईज, आत्ताच मी जरा थोडे फार रील्स काढलेले आहेत. जसं तुम्ही बघू शकता, हा माझा ट्रायपॉड आहे आणि इथे आणि हा पसारा. सो जे रील्स काढलेले आहेत ते बिफोर आफ्टरचे रील्स आहेत की मी अशी दिसते पहिले आणि त्याच्यानंतर झकास साडी बिडी. सो जर तुम्हाला आवडत असतील माझे व्लॉग्स बघायला तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हा, नक्की तुम्ही कमेंट कराल तर मी नेक्स्ट व्लॉग काढणार. सो प्लीज आता मी हा पसारा आवरते आणि त्याच्यानंतर मस्त एक गेट रेडी विथ मी बनवते आणि साडीवरती, आणि मग निघूया. आता अडीच वाजलेले आहेत आणि चार वाजता आपल्याला इथे लोकेशनवरती पोहोचायचं आहे. लोकेशन दहा मिनिटावरती इकडनं, बट मी मुलगी आहे, सो मला वेळ लागतो रेडी व्हायला. आता मी मेकअप करणार आहे, सो बघत राहा व्लॉग. सो गाईज, मी रेडी झालेली आहे आणि निघाली आहे. आणि तुम्हाला जर माझा फायनल लुक बघायचा असेल so you can check my insta. निघालेली आहे, but as usual rickshaw problem, rickshaw नाही मिळत आहे आपल्याला. लांब लांबपर्यंत रिक्षा नाही दिसत आहे. रिक्षा. सो गाइज, अभी बारिश गिर के चुकी है और मैं पूरी तरह से भीग चुकी हूँ एंड शूट बहुत ज़्यादा अच्छा हुआ है. I swear बहुत सुंदर शूट हुआ है क्योंकि लोकेशन ही इतनी प्यारी है. तो ये देखिए कितनी प्यारी लोकेशन है.
ये देखिए, बहुत सुंदर लोकेशन है एंड हमें जल्दी जल्दी शूट करना पड़ेगा क्योंकि ये फिर बंद हो जाता है ये गार्डन. सो कैमरामैन छाता लेने गया है अपना. मैं दिखाती हूँ, अगर परमिशन होगी तो दिखाऊंगी. सो शूट बहुत अच्छा हुआ है. अगर आपको इसके रिजल्ट्स देखने हैं तो आप इंस्टा पे, मेरी इंस्टा आईडी नीचे मैं मेंशन कर दूंगी, आप वहाँ पे क्लिक करके मेरे ये सारे फ़ोटो वीडियोस देख सकते हैं यानी मुझे इंस्टा पे फॉलो भी कर सकते हो. वो देखो, हमारा फोटोग्राफर वहाँ पे था, वो अभी आ रहा है.